नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण पितृपक्ष म्हणजे श्राद्ध पक्ष 2024 याविषयीचे नियम पाहणार आहोत. तर पितृपक्ष पंधरवाडा सुरू झाला आहे 18 सप्टेंबर बुधवार रोजीपासून. चला तर मग या श्राद्ध पक्षाचे नियम कोणते आहेत हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पितृपक्षात काय करावे, काय करू नये, पितृपक्षात कोणते नियम पाळायचे असतात याची माहिती पाहणार आहोत. 2024चा श्राद्ध पक्ष सुरू झाला आहे. या पितृपक्ष पंधरवाड्यात भाद्रपद पौर्णिमेपासून आश्विन अमावस्येपर्यंत हा श्राद्धकाळ असतो. या काळात आपल्या घरातील हयात नसलेल्या पूर्वजांची पूजा सेवा करायची असते. त्यांना नैवेद्य करून पित्र किंवा सुवासिनींना जेवू घालायचे असते. या 15 दिवसाच्या काळात त्या सदस्यांच्या मृत्युतिथीला त्यांना नैवेद्य घालून त्यांचे पितृश्राद्ध दरवर्षी त्याच तिथीला करायचे असते. ज्यांना देवाज्ञा झालेली असते त्यांचे श्राद्ध तिथीला करायचे असते. परंतु ज्यांचा मृत्यू हा आत्महत्या, अपघात अशा घटकात झाला असेल त्यांचे श्राद्ध चतुर्थ तिथीला करावे. ज्यांच्या मृत्यूला वर्ष पूर्ण झालेले नाही त्यांचे पितृश्राद्ध न घालता भरणी श्राद्ध घालायचे असते. पितृश्राद्ध केल्याने पितृदोष लागत नाही. मुलांना आयुष्यात दोषातून मुक्ती मिळते. पितृपक्षात पूर्वजांचे स्मरण करावे. पितरांना तर्पण म्हणजे काळे तीळ, दूध, दुर्वा हे अर्पण करावे. जल अर्पण करावे. असे केल्याने त्यांचा आत्मा तृप्त होतो. आपले पूर्वज आपल्याला आशीर्वाद देत असतात. पितृपक्षात गाईला, कावळ्याला, कुत्र्याला, मुंग्याला खायला घालावे. पितृश्राद्ध हे दुपारी करायचे असते, दुपारनंतर करू नये. ज्या व्यक्तीला पितृश्राद्धाचा विधी करायचा आहे त्या व्यक्तीने केस कापू नये, नखे कापू नये. पितृपक्षात सासू सासरे हयात नसतील तर त्यांचे श्राद्ध त्या तिथीला घालावे. परंतु एखाद्या स्त्रीचे पती हयात नसतील तर फक्त पतीचं श्राद्ध घालावे आणि सासू सासऱ्यांना त्यांच्या श्राद्ध तिथीला नैवेद्य दाखवून घ्यावा. पितृपक्ष काळात कोणतेही धार्मिक कार्य किंवा शुभ कार्य करू नये. लग्न, साखरपुडा, बारसं, गृहप्रवेश करू नये. पितरांसाठी नैवेद्य काय करावा तर त्याची माहिती: सकाळी लवकर उठायचे, स्नान करून पूजा वगैरे करून घ्यायची, दिवा लावायचा. जो व्यक्ती पितरांचा विधी करणार आहे त्याने पूजन होऊन पर्यंत उपवास करायचा. तुळशीपत्र वगैरे हे सर्व साहित्य. त्यानंतर जेवणात खीर, चपाती, वरण भात, वडी, कढी, भेंडी असे पदार्थ करायचे. तेच नैवेद्य पितरांना दाखवायचा. गाईला, तुळशीला, कावळ्याला, देवाला, पितराला असा नैवेद्य दाखवावा. हे सर्व नियम पाळून तुम्ही पितृपक्षात पितरांना तृप्त करायचे आहे तर हे अशा प्रकारचे नियम पितृपक्षामध्ये पाळायचे असतात.
तर हे होती पितृपक्ष पंधरवाडा 2024 संदर्भातली माहिती. कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब व तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करू शकता आणि तुमच्या काही सजेशन असतील तर कमेंटमध्ये सांगू शकता आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.